बघा, 28 माणसं एक काम काही दिवसात पूर्ण करतात. जर दिवसांची संख्या 2/3 केली तर तेच काम करण्यासाठी आणखी किती माणसं कामावर घ्यावी लागतील? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, या प्रश्नाला सोडवण्यासाठीचं सूत्र असं की यम गुणिला डी पहिल्या राशीत, यम गुणिला डी दुसऱ्या राशीमध्ये, कधी कधी M1 गुणिला D1, M2 गुणिला D2 अशा पद्धतीचा शब्दप्रयोग सुद्धा करतात. यम म्हणजे काय? यम म्हणजे मॅन आणि डी म्हणजे काय? तर डी म्हणजे डे. सूत्रातील यम म्हणजे मॅन, डी म्हणजे डे. गणिताची मांडणी करायची कशी? 28 माणसं एक काम काही दिवसात पूर्ण करतात. यमच्या ठिकाणी 28 काही दिवसात पूर्ण करतात, दिवसाची संख्या माहीत नाही, डी गुणिला तसेच ठेवा. आता गणित म्हणते जर दिवसांची संख्या 2/3 केली तर ते काम करण्यासाठी आणखी किती माणसं कामावर घ्यावी? जर का दिवसांची संख्या, लेकरांनो लक्ष द्या, जर का दिवसांची संख्या 2/3 केली, दिवस यासाठी डी हे चलपद सूत्रामध्ये पाहावयास मिळते. जर का दिवसांची संख्या 2/3 केली तर आणखी किती माणसं कामावर घ्यावीत? आणखी किती माणसं याचा अर्थ असा, पूर्वीची 28 तशीच इथं आणखी किती माणसं म्हणून यम हे चलपद अधिक स्वरूपात. आता लेकरांनो, ह्या दोन राशी परस्परांना भागीला आहेत. वाटल्यास इकडं परत मांडा. 28 गुणिला डी बराबर 28 अधिक यम गुणिला डी गुणिला 2/3. दोन राशी परस्परांना भागीला याचा अर्थ या डी साठी हा डी खलास. आता इथं 28 समोर 28 अधिक यम गुणिला 2/3 उरतात. हे 3 परस्पर विरुद्ध बाजून म्हणजे 28 कडे येताना गुणिला स्वरूपात मांडावे लागतात.
आणि हे दोन अंशस्थानी असलेले छेदस्थानी मांडावे लागतात समोर. 28 अधिक यम हा भाग 14 न गेला सर, म्हणजे 14 गुणिला 3 बराबर 28 अधिक यम. आता 14 तिरी 42 बराबर 28 अधिक यम. या 42 कडे येताना 28 वजा स्वरूपात मांडावे लागतात सर, आणि ही वजाबाकी लेकरांनो 14 बराबर यम. जर का दिवसांची संख्या 2/3 केली तर तेच काम करण्यासाठी आणखी किती माणसं कामावर घ्यावी लागतील? आपण त्यासाठी हे यम चलपद वापरलं होतं. 14 माणसं आणखी कामावर घ्यावी लागतील हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.